पेटी. फायनली गाडी आली आता. पेटी. हे म्हातारे कामगार, चलो. बॉडी बिडी एकदम राव. So hey guys, welcome and welcome back to my channel again. So आज खूप टाईम नंतर आपण परत व्लॉगिंग स्टार्ट करतोय आणि आजचा बेसिकली विषय असा होता की आज आपण जात होतो कला केंद्रामध्ये मूर्तीचा बघायला आणि गणपतीच्या मूर्त्या आमच्या इथे आता चालू झाल्यात बनवायला. सो आमच्या इथे एक बेसिकली लोकेटेड प्लेस आहे, कारखाना आहे, ते तिथे मोस्ट ऑफ गणपती तिकडनंच निघल्या जातात. आणि माझ्यासोबत आता सौरभ पण आहे आणि सौरभला सुद्धा एक रील शूट करायची होती आणि त्याची आता रील आता कुठल्या बेसिसवर आहे मला माहिती नाही, बट आता बघू जे काय पुढे होईल ते. आणि आता लवकरात लवकर आपण जाऊ, अदरवाईज पाऊस पण सुरू झालेला आहे. आणि मेन रिझन असं आहे की मी खूप टाईम व्लॉग पण शूट नव्हते केलेले आणि व्लॉग शूट करण्याच्या मागे पण एक रिझन होता, जरा माझे कॉलेजचे एक्झाम्स वगैरे चालू होते म्हणून मी व्लॉग नव्हते शूट करत. सो आत्तापासून मी व्लॉग परत चालू करतो आहे. आणि आधी पहिला एक प्लेस आहे, मला जरा थोडं गाडीचं काम करायला जायचं आहे. सो तिकडे जरा जाऊया, बघूया आणि मग तिकडनं डायरेक्ट आपण भेटूया मूर्तीमध्ये, कला केंद्रामध्ये. हा बघ गाईस, सौरभ पण आलेला आहे इकडे. काय बोलतो सौरभ, आज कुठली रील शूट करायची तुला?
हाय रे, हाय रील आहे, ते शूट करायचं.
ठीक आहे चालेल.
ते काका आले बघ ओरडायला.
<laughs> शूटिंग नहीं करने का इधर. क्या हुआ? अरे कुछ नहीं, फोटो वोटो मार रहे अंकल, व्लॉगिंग कर रहे हैं.
व्लॉगिंग चालू आहे, व्लॉगिंग.
तुमचा फोटो कशाला काढू मी? अलाउड नाही का?
अरे बसा बसा, सोडतो,
<laughs> बसा ना, सोडतो तुम्हाला आता.
बसा. अरे चला हो काका, बसा बसा बसा, फिरून तिकडेच चाललो आम्ही.
<laughs>
चाय प्यायला गेलेलो म्हणून तिकडे.
जाऊन दे, नको जाऊन दे, चल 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 चला काका.
तर बसा बसा, चला आता सोडतो, बसा. बाय बाय तर बोला, बाय बोला.
हा अरे बाबा गाईस, आता निघूया डायरेक्ट आपण मूर्ती बघायला सेंट्रल रेल्वेला. तुझी रील पहिला शूट करायची की नाही?
हा करूया पहिले रील शूट.
पोचलोय छोटू गॅरेज. छोटू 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 छोटू. क्या अंकल आया क्या बुलेट वाला? नाही बोलतोय. सो फायनली गाडी आली आता. ही यही है क्या? अरे ही नाही आहे लॉल.
लॉल झालेला आमच्या इकडे. आता आम्हाला जे बघायला आलेलो ते भेटलंच नाही बघायला. काय सीन? अरे
नाही
लॉल झाला, आता निघू आपण डायरेक्ट कारखान्यावरती भेटू.
ह्याच्यावरती लावू का?
लाव ना कुठे पण लाव गाडी, याच्यावरती नको, इकडेच लाव.
इथे ह्याच्यावर
अरे नको तिथे कशाला एवढं,
तिथे इकडनं उचलणार नाही.
हा माहित नाही.
त्या दुकानावाला विचार.
पाठी लावतो का ते नरे पाचच्या इथेच लावू ना मग. पोहोचलोय आता आपण, पोहोचलो ना, रस्त्यावरतीच आहे आता, पोहोचू. पाऊस पडण्याची शक्यता आहे इकडे. काय करतोय? काय विचारलं त्याला?
पूछ रहे थे इधर गाड़ी लगाए तो नहीं होगी ना गाड़ी, बोला नहीं होगी.
तो झाली तर त्याला धरू, त्याला धरू आणि मारू आपण. पुढून पण आहे तो काय सिग्नल.
हाँ
चलो आता आपण फायनली गाडी बघ. हा बघा, तुम्ही बघू शकता माझ्या समोरच कारखाना आहे. बघा. टाणी आली काय? बोम, फायनली आपण पोहोचलोय कारखान्यावर. सौरभ, आपण पहिला ना इकडे छोट्या छोट्या मूर्त्या बघू.
त्याला उद्या चालू पाहिजे.
काही इथे छोट्या छोट्या मूर्त्या आहेत त्या बघा पहिला. सौरभ हो, ही मूर्ती बघ किती मस्त आहे. वाव,
आधी बघतो.
बघणार ऑब्विसली.
बोल ना फोटो काढतो एक जण काहीतरी बोल.
आता इथे छोट्या छोट्या मूर्त्या बघितलेल्या आहेत आपण. आणि तुम्हाला इफ जर का इथे व्हिजिट करायचं असेल तर हे ॲक्च्युअलमध्ये सेंट्रल रेल्वेला आहे. इकडचं लोकेशन काय माहिती आहे तुला?
तर गौरीशंकरच्या लेनमध्ये सरळ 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 आला की तिकडेच.
हा, तुम्हाला मोस्ट ऑफ जे Mumbaikar असेल त्यांना माहितीच असेल हे कुठली प्लेस आहे. आणि आता तुम्हाला मोठ्या मोठ्या मूर्त्याच पण दाखवतो. चला आता आपण बघू मोठे मोठे मूर्त्या बघू. इकडे परळचा राजा, परत फोर्टचा राजा वगैरे सगळे मूर्ती जास्ती करून इकडेच बनवल्या जातात. जेवढ्या पण मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत ना, त्या सगळ्याच्या सगळ्या इथे बनवल्या जातात. सो आपण आता बघायला जाऊ मोठ्या मोठ्या मूर्त्या, दाखवतो तुम्हाला. आता हे कुठले कुठले काही गणपती आहेत काय माहिती नाही. ते समोरच समोर कुठला आहे हा गणपती, कारण का परळच्या राजाची ट्रॉली वगैरे पण इकडेच दिलेली आहे. आणि त्याच्यात थोडं बहुत काम चालू झालेलं आहे, एवढं पण काय फायनल झालेलं नाही. आपला नेक्स्ट व्लॉग पण येईल याच्यानंतर.
बोल ना. नहीं, इधर परल का राजा का किधर है?
भाई 2 मिनट इधर आओ ना भाई. इधर अभी कौन सा कौन सा ट्रॉली दिया है बनाने को, कुछ आइडिया?
किसका?
ट्रॉली कौन सा कौन सा अभी परळ का राजा का वगैरह कुछ ट्रॉली आया है? वो सामने जो बन रहा है गणपति स्ट्रेट फॉरवर्ड, वो कौन सा है?
चालू नाही झाली ती क्लास.
नाही, ही बघा ही वाली. हा 6000. मातीची आहे की पीओपी? पीओपीची आहे. मग 1.5 फुटाचीच असेल ना ती. बट मग एवढी कशी काय? विथ ज्वेलरीज बोलताय की विदाऊट ज्वेलरी?
सगळं रेडी करून दिलं 6000. जशी आहे मूर्ती तशी घेणार.
अच्छा, मग मुकुट थोडं अजून केलं असतं ना इफ जर.
ते आहे तेवढंच आहे.
ओके, सो बघा गाईस, ही जी मूर्ती आहे बेसिकली असं असं की मूर्तीची प्राइस कधी विचारायची नसते. आणि आता मी विचारली तरी, बट कारण का माझ्या घरी पण गणपती बसतो गाईस, तर मी कधी मूर्तीची प्राइस विचारायची नसते. त्याची अराउंड 6000 प्राइस आहे विथ त्याचं सगळं मटेरियल वगैरे लावून, डायमंड्स वगैरे करून. हे कुठलं रूप आहे? कृष्णाजी.
हाँ, बोल कसं मुंबई झाला.
बरोबर. गाईज, आता निघू आपण इकडून. आता पाऊस पण चालू झालेला आहे खूप. हे बघा, तुम्हाला दाखवतो पाऊस. पाऊस चालू झालेला आहे. तर आपण आता निघालोय कारखान्यामधून. बॅक साईडला कारखाना आहे. गाडी कुठे पार्क केली आहे? गाईज, तुम्हाला ना मी एक गोष्ट सांगतो या कारखान्याबद्दल.
आठवलाय.
कोण कोण
अरे हा रे
कोण काय बोलतो काय पण तो?
फोटो पेटी
<laughs> कुठली पेटी?
MC stand पेटी.
असिस्टंट पेटी
अरे चैतन्य तो बोलतो
काय बोलतो?
होतो
अरे हा समजला मला, तू कोण बोलतोय.
ना पेटी असं काय ना काय बोलतो ना.
हा माहित आहे माहित आहे माहित आहे.
अबा
भेटली व्हिडिओ काय.
चिलम चिलम चोदना
एकदा कर तर ऍक्टिंग ती वाली.
चिलम का चिलम चोदना पेटी. हॅलो
सो गाईज आता निघालो आम्ही इकडनं.
हॅलो
पण जिथे आता त्या कारखान्यामध्ये गेलेलो ना मी, तिकडे ना लहान असताना कामाला होतो. म्हणजे कामाला असं नाही बोलू शकत, बट तिकडे मी जायचो थोडं काम करायला. कारण का माझा एक फ्रेंड होता ओमकार नावाचा, तो आणि मी, आम्हा दोघांना आहे ना आधी खूप शौक होता या सगळ्या गोष्टीचा की गणपती बनवायचा. तर लहान असताना ना मी गणपती बनवायचो, छोट्या छोट्या मूर्त्या, आणि ना घरात पूजेला लावायचो. तर कोणाला ती गोष्ट माहिती नव्हती सध्या. तर जेव्हा असे अशी समजायला लागलं की हा असं असं करतो, मग जेव्हा मी माझ्या पायावरती थोडा स्टँड झालो की हा बाबा, मी तेव्हा मग लाईक जॉब बीब करायला लागलेलो 10th नंतर. 10th नंतर मी थोडा जॉबला वगैरे गेलो. त्यानंतर मग मी स्वतःच्या, तेव्हा मला कोण सपोर्ट नव्हतं करायचं. लाईक मम्मी पप्पा पण बोलायचे हे नको करू सगळं, कारण काय पुढे जाऊन खूप भारी पडेल तुला, म्हणजे पूर्ण म्हणजे बोलतात ना लाईफ टाईम तक चालवावं लागेल या सगळ्या गोष्टी. गणपती आणणं म्हणजे सोपी गोष्ट नसते. मग पप्पा बोलले तुझ्याच्याने होत असेल तर कर, नाही तर नको करू. मग मी पप्पांना बोललो होईल करून असं तसं. मग पप्पा तरी पण राजी नव्हते. मग अशी अशी मी जेव्हा 10thमध्ये गेलो, थोडं कमवायला वगैरे लागलेलो, तर मी स्वतःच्या ह्याच्यावरती मी फर्स्ट मूर्ती घेतलेली आणि तेव्हा मला आजी सपोर्ट करायची जास्ती करून. आणि मग तेव्हापासून ते आतापर्यंत आमच्या घरी गणपती येतो. आणि बेसिकली या सगळ्या गोष्टीचा मला खूप थोडा एक्सपिरियन्स आहे, मूर्ती कशी बनवल्या जाते, काय केलं जातं, ती कितीमध्ये विकल्या जाते, कुठून माती येते, काय येते, कसं येतं. तो हेच तुम्हाला मला सांगायचं होतं. आता आपण डायरेक्ट भेटू. सौरभची रील शूट पण करायची आहे. काय करायची आहे की नाही?
करूया, बघूया आता. अंधार तर झालाय रे,
एवढा पण काळोख नाही झालाय
बघू आता. सर्वेश बोलतो की उद्या करू,
असं बोलतोय. ठीक आहे चालेल मग चल.
तेच आता उद्या करू.
जरा आम्हाला भूक लागलेली, जरा पेटपूजा करायला आलेलो मोमोज खायला. तर आमचा मोमोजचा ठेला बघा इकडे.
मला मोमोज पण झालेले आहेत. सौरभ पण घेऊन आल्या मोमोज. श्रुती असा लपायला बोलला की नाही घे खाणार आहे मी.
मग आता तुम्हाला घेऊन कशाला आलास खायला ना?
आणि हा ठीक आहे ठीक आहे, आई सुकून भेटत. गाई तुम्हाला माहिती आहे का पहिली गोष्ट, हा ना हा ब्राह्मण आहे आणि हे नाही
या हे तुझ्या बंद कर.
चिकन मोमोज आहे ते.
चिकन नाही भाई, पनीर आहे.
हे बघा, हे पण चिकन आहे, ते पण चिकन.
नाही पनीर आहे गाईज, ते पनीर आहे.
तू बोलण्यासाठीच लोकांना काही सांगशील रे.
पागल पनीर आहे ते, बघ दिसत नाही तुला.
बरे चिकन बघा किती धरम भ्रष्ट करतो हा स्वतःचा.
रे भडवे,
बघा शिव्या घालतोय आता असे.
चिकन नहीं गाइस, ये है पनीर मोमो. अरे अभी बंद कर,
आनंद तर दाखव, आनंद तर दाखव खाताना एक आनंद तर दाखव.
नको आनंद नंतर दाखवतो मी.
चिकन मोमोज खाऊन आनंद दाखवतोय.
बंद कर बंद.
गाई बघितलं कसा चाटत होता. पाऊस खाऊन आमचं झालेलं आहे. आता इथे पाऊस चालू झालाय परत वन्स अगेन. हा बघा या पावसात आम्ही कसं जाऊ. ती गाडी बघा बिचारी लावारीच गाडी तिथे लागलेली आहे. आता काय प्लॅन पुढचा?
आता ना, आता घरी जाऊ.
घरी जाऊया. आणि आजचा दिवसभराचा प्रोटीन इंटेक झालेला आहे. <laughs> जिम झालं की रोज इथे येतो, मोमोज खातो आणि घरी जातो बस.
हा,
दिवसात ना दोनदा, कधी जमलं तर एकदा, नाही तर दोनदा. तर आता आपल्यासोबत सर्व्हिस नाही फक्त बस, बाकी काय सीन नाही.
प्रोटीन is important bro.
चला आता डायरेक्ट आपण किती आहे का रे? चला काही डायरेक्ट निघू आता, भेटू घरी. दोघं चाललोय बघा बाईक वरून कसे. मी काय चुतियागिरी करतोय बघा, हे बघा, हे असं ठेवून चाललोय आणि हा गाडी चालवतोय आणि मला समजत नाही मी काय करतोय. हे बघा,
कोंबडी ना गाईस, मी एकदम फिटनेस आहे माझ्यामध्ये खूप.
अरे बाप रे बाप, मग
आता तुम्हाला सांगितलं तुम्ही रडाल.
हे स्वयंचा धंदा आला
स्वयंचा धंदा.
भाई. दाबा माझ्या इथे मित्राचा धंदा आहे. हा बघा इकडे
लालवाला दाखव, लालवाला पेट्रोल
काय पेट्रोल बघ.
अरे फुल पाचीच्या पाची कांडी फुल आहेत.
आईला बाबा काय खैर नाही बादशाह.
पुरं एकादशी असं नको, थांब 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 थांब,
सौरभ परत एकदा, परत एकदा. काय सौरभ परत एकदा, परत एकदा.
इथे नको, इथे नको.
जो काकी बघताय.
लाव ना गाडी आणि चल आतमध्ये बस.
आता निघतोय.
मग चाललोय पंढरपूरला नाचायला.
किती वाजता? पंढरपूरला
अरे इथे कुठे लावू सौरव?
वारीला खरं चाललंय
हा खरं झालं. अरे इथे नको लावू.
की पंढरपूरला चाललंय?
पंढरपूरला कुठे लावू?
तुम्हाला बोलतो पंढरपूरला चाललोय. तू आता कधी येणार समर्थ?
गावाला गावाला. मी आता येईल ट्युजडेला येईल.
लवकरच येते माझा. कशाला चाललाय गावी?
आता काय करणार, 2 दिवस शेती करणार आणि येईल.
काम ना धंदे भाडव्याला.
शेती करणार बोलतो.
शेती करणार, भात बीत असेल तो आणेल, कारण मुंबईचा भात संपला आमचा.
हा मुंबईचा भात संपला.
तो घेऊन.
हे म्हाताडी कामगार, चलो हे घेऊ बोलतो. गावची तयारी भाई.
अरे भाई
<laughs> काय
तेरे को काम धंदे नहीं, बस खाली वीडियो चालू कर ले. ये देखो अभी उठा रहा है कामगार, म्हाताडी कामगार, म्हाताडी कामगार. हवा बघू शकता तुम्ही. आणि आपला समर्थ भाऊ चालले आहेत आणि आता आपले काका पण चालले आहेत गावाला.
Tata, bye bye, see you,
चला,
bye,
good night.
Good night, Good night.
good night.
चला, आणि टॅक्सीमध्ये काका बघू शकता.
आता झोपून जा. चले बाय बाय. ए कॉल करतो अरमानला कोणाला तर. भाई बहुत टाइम बाद.
व्लॉग बना रहे हो क्या?
अरे भाई
क्या हो रहा है बाकी मिलोगे
किधर जा, किधर है जिम बिम किधर ज्वाइन किया?
ये पीछे था मैं.
अच्छा ये वाला जिम ज्वाइन किया. चल भाई चल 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 भाई की बॉडी बीडी एकदम राव. चल भाई काय बोलतो?
काय चड्डे बिड्डे राहणार
अरे माँ भाई आज चड्डी फुल, दोनों चड्डी, दोनों भाई फुल, तीनों भाई फुल चड्डी पे.
ए भाई सर्विस पेट्रोल बघ, पेट्रोल बघ.
काय कसला ब्लॉग चालू हा
तो मगातपासून सगळ्यांना सांगतोय पेट्रोल फक पेट्रोल.
बोले शॉक ना भाई.
अरे भाई.
फुल शौक ना भाई.
सौरव सौरव.
सो गाईज होल डे बकचोदी झालेली आहे. आता मी फायनली ते व्लॉग एंड करतोय. So bye.